ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
गणेशोत्सवानंतर येणारा गौरी उत्सव हा महाराष्ट्रातील पारंपरिक सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. गौरीला महालक्ष्मी म्हणतात आणि तिची पूजा घराघरात आपल्या कुलाचाराप्रमाणे पारंपरिक रीतींनी केली जाते. गौरी ही शिवाची शक्ती आणि गणेशाची आई मानली जाते. त्याच अनुषंगाने नवी मुंबई येथील कोपरखैरणे गावातील भरत गणपत पाटील व अविनाश भरत पाटील यांच्या घरी सालाबादप्रमाणे यंदाही दीड दिवसांच्या आई एकविरा माऊलीच्या रूपात गौराई मातेचे ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात आगमन झाले. तसेच घरात मातेचं स्वागत करून घरातील महिलांतर्फे गौरीला साज शृंगार करून तिला साडी, दागिने आणि मुखवटा घालून सजविण्यात आले. तसेच पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती, कापडी फुले, लाकडी पट्टी, लामण दिवे व मोठ्या लहान समई वापरून सजावट करण्यात आली. गौराई मातेचे दर्शन घेण्यासाठी पाटील यांच्या घरी हजारोच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली व तीर्थप्रसादाचा देखील लाभ घेतला. यावेळी भरत गणपत पाटील व अविनाश भरत पाटील यांनी कोपरखैरणे शहरातील सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच दही भात, गोड शेवया किंवा शिरा सारखे नैवेद्य दाखवून दीड दिवशी ज्येष्ठा नक्षत्रानंतर गौराई मातेचे रीतिरिवाजाने विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी भरत गणपत पाटील व अविनाश भरत पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, कोपरखैरणे.